हल्ल्यामागच्या सूत्रधारांवर गुन्हा दाखल करावा. पोलीस चौकीसमोर अवैध सुरू करणार. 19 जणांविरोधातील गुन्हे खोटे, त्यामुळे जामीन घेणार नाही. माझ्यावर खुनी हल्ला करण्याचा पूर्वनियोजित कट होता. या हल्ल्यामागे कोणाकोणाचे हात आहेत त्यांची नावे पुराव्यानिशी पोलिसांना देणार आहे. त्याची चौकशी करून देवळाली प्रवरात अशांतता निर्माण करणाऱ्यांवर गुन्हे दाखल झालेच पाहिजे. देवळाली प्रवरातील वातावरण बिघडविण्याचं काम अवैध धंदेवाल्यांनी केलं आहे. पोलिसांना अवैध धंदे बंद करता येणार नसेल तर आम्ही पोलीस चौकीसमोरच अवैध धंदे सुरू करणार असल्याचा इशारा माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांनी दिला आहे. देवळाली प्रवरा शहरात 26 मार्च रोजी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला. हल्लेखोरांना काही आपल्यातील लोकांनी खत पाणी घालून 4 एप्रिल रोजी रात्री उशिरा विनयभंग, जातीवाचक, पोस्को, दरोडा अशा विविध कलमान्वये 19 तरुणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या संदर्भात देवळाली प्रवरा बाजारतळाच्या सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी माजी नगराध्यक्ष कदम बोलत होते. राहुरी पोलिसांनी 19 जणांवर गुन्हा दाखल करताना कोणतीही शहानिशा केली नाही. त्या दिवशी त्या ठिकाणी एक पोलीस उपनिरीक्षक, 2 पोलीस व 2 होमगार्ड कर्मचारी होते. पोलिसांसमोर हा प्रकार झाला असता तर त्या पोलिसांना आतापर्यंत निलंबित केलं पाहिजे होतं. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यापूर्वी त्याची शहानिशा केली पाहिजे होती, परंतु पोलिसांनी तसं केलं नसल्यानं 19 जणांविरोधात खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. हा गुन्हा आम्ही केलाच नाही, त्यामुळे आम्ही जामीन घेणार नाही असा निर्धार गुन्हा दाखल झालेल्या तरुणांनी केलाय. गावातील अवैध धंदे पोलीस बंद करू शकत नसतील तर आधी आपल्या लोकांनी या अवैध धंद्यांवर जायचे बंद करा, नाहीतर आम्हाला दांडे हातात घ्यावे लागतील. पोलिसांना अवैध धंदे बंद करता येत नसतील तर आम्हीच पोलीस चौकीसमोर अवैध धंदे सुरू करण्याचा इशारा माजी नगराध्यक्ष कदम यांनी दिलाय. कदम पुढे म्हणाले की गावकऱ्यांनी या 19 तरुणांच्या पाठीमागे ठामपणे उभे राहिले पाहिजे. आपल्या गावातील काही नालायक प्रवृत्तींच्या लोकांनी मदत करून 19 तरुणांविरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी मदत केली आहे. गुन्हे दाखल करण्यासाठी कायद्याचा गैरवापर केला गेला आहे. गावातील लेकीबाळी सुरक्षित ठेवायचे असेल तर सर्वांनी एकत्रित येण्याची गरज आहे. हीच वेळ निर्णय घेण्याची आहे, असं कदम यांनी सांगितलंय. यावेळी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, रफिक शेख, प्रशांत मुसमाडे, राजेंद्र चव्हाण, डॉक्टर संदीप मुसमाडे, संदीप खुरुद, प्रवीण देशमुख, शहाजी कदम आदींनी निषेध व्यक्त करून समाज भावना व्यक्त केल्या आहे. यावेळी माजी आमदार चंद्रशेखर कदम, अशोक खुरुद, माजी नगराध्यक्ष गोरक्षनाथ मुसमाडे, माजी नगरसेवक अण्णासाहेब चोथे, शैलेंद्र कदम, अमोल कदम, भारत शेटे, सचिन ढूस, डॉक्टर विश्वास पाटील, धोंडीराम मुसमाडे, ज्ञानेश्वर वाणी, आदिनाथ कराळे, दीपक त्रिभुवन, सुभाष पठारे, दत्तात्रय कदम, सावळेराम कदम, सचिन सरोदे, भागवत मुंगसे, दिलीप मुसमाडे, नामदेव चव्हाण, बाजीराव चव्हाण, उत्तम मुसमाडे, प्रभाकर महांकाळ, संतोष चव्हाण, अशोक शेटे, संजय कदम, बाळासाहेब पवार, अजीज शेख, सनी मुथा, रवींद्र ढुस यांच्यासह विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
मिरच्या चोरी करतायत, मिरच्या चोरी अशी करतायत, शेतकऱ्याच्या शेतातल्या मिरच्या उन्हात आहेत म्हणून झाडं उपटून सावलीला येऊन बसतायत आणि दमदाटी करून त्या मिरच्या खुडून नेतायत. इथपर्यंत घटना घडल्या. आपल्या अनेक इथं सगळे शेतकरी बांधव मला दिसत आहेत. बऱ्याच जणांच्या मोटर चोरीला गेल्या, वीज पंप, केबल चोरीला गेल्या. इथं चेहरे दिसत आहेत मला की काहींचे स्प्रिंकलर सेट चोरीला गेले होते. पोलीस स्टेशनला न जाता या लोकांकडेच परस्पर सेटलमेंट करून ते ताब्यात मिळाले. अशा अनेक घटना घडल्या. अगदी जे काही करणार नाही, परंतु हे सगळं असताना आज अॅट्रॉसिटी आणि पोस्को सारखे गुन्हे दाखल केले गेले. इथं प्रकाश संसरे आहेत, आमचे दीपक त्रिभुवन बसलेले आहेत, असे अनेक मित्र इथं आजही आहेत वेगवेगळ्या जाती धर्माचे. त्यांना कधी दीपक गेल्या 25 वर्षात मला नाही वाटत आपल्यात कधी अॅट्रॉसिटीचा विषय आला. याच नालायकांना कसं काय फक्त अॅट्रॉसिटीचा विषय लगेच समोर आलाय. आणि ही जी काय घटना घडली 26 तारखेच्या घटनेत, तुम्ही माघार घेतली तर आम्ही माघार घेऊ या पद्धतीनं तो प्रतिगुन्हा दाखल करायचा. ही आतापर्यंतची जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी घडलेल्या घटनांमधला एक काय म्हणतो आपण रोल आहे की तुम्ही गुन्हा दाखल केला की आम्ही अॅट्रॉसिटी लावणार, मग त्या अॅट्रॉसिटीच्या भीतीपायी तुम्ही माघार घ्यायला आम्हाला माहिती आहे का, हे मला समोरच्यांना सगळ्यांना सांगायचंय. याच्यात आमचं कोणतरी मगाशी माझ्या मते प्रवीण देशमुख बोलले की फटका जोराचा असता तर, प्रवीण भाऊ डॉक्टरांचं म्हणणं होतं फटका जोराचाच होता, परंतु इथं बसलेले सगळे असतील, माझ्या सगळ्या माता भगिनी असतील, त्यांच्या सगळ्यांच्या.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.